नमस्कार, मी ग्रामीण कथाकार आप्पासाहेब khot आपल्यासमोर आप्पासाहेब khot Official ह्या नव्या यूट्यूब चॅनलमार्फत येत आहे. यापूर्वी माझ्या मोजक्याच कथाकथनाच्या माध्यमातून आपण या कथांचा आस्वाद घेतला आहे. आता मी माझ्या संपूर्ण katha या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्यासमोर कथाकथनाच्याद्वारे घेऊन येणार आहे. गेल्या 36 वर्षाच्या साहित्य प्रवासामध्ये माझी एकूण 17 पुस्तकं प्रकाशित झाली. यामध्ये काही कथा संग्रह आहेत, काही कादंबरी आहेत आणि काही ललित गद्य आहे. हे संपूर्ण साहित्य आप्पासाहेब khot Official या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपल्यासमोर घेऊन मी आता येत आहे. यापूर्वी माझ्या कथाकथनाला आपण भरभरून प्रतिसाद दिला, तसाच आप्पासाहेब khot Official या यूट्यूब चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, लाईक करावे आणि सबस्क्राईबही करावे. मित्र हो, माझी bhog ही katha देवदासी या अनिष्ट रूढी परंपरेविरुद्ध आहे. एक अशिक्षित ग्रामीण स्त्री आपल्या मुलीच्या डोक्यामध्ये जेव्हा जट होते तेव्हा या जटेमुळे माझी मुलगी देवदासी होणार हे ती ओळखते आणि या भयानक संकटाच्यातून, या जोखडातून तिला कशी मुक्त करते अशी ही समाज प्रबोधनात्मक katha आपल्यासमोर मी कथन करत आहे. कथेचे नाव bhog. शांता अवगरीबा घरची लेक, गरिबी पाचवीलाच पुजलेली. लग्न होऊन ती सासरी आली, तिथे बी गरिबीच नाही, खचली नाही बिचारी. तिचा नवरा आणि ती दोघांनी 10 जणांचा रोजगार केला. दररोज एखाद्या बांधाला जायचे, आनंदात असायचे. पळस पांघऱ्यासारखा तिनं आपला संसार फुलविला. वर्षानुवर्षे निघून गेली.
आणि पुढं शांताची 3 बाळंतपणं झाली. पहिल्या 2 मुलानंतर शांताला मुलगी झाली, तिचं नाव मालन. मालनच्या वेळी शांता 3 महिन्याची ओलबाळीन होती. त्यावेळची गोष्ट. एका रात्री शांता फाटक्या वाकळवर 17 जागी टाकं उसवलेल्या या वाकळवर बाळाला पुढ्यात घेऊन आडवी झोपलेली. दाराजवळ तिचा नवरा मुरगळून पडलेला, कटाळून गेलेला बिचारा. पैशाजवळ पोरं आडवी तिडवी मुरगळून पडलेले. का कुणास ठाऊक. अहो शांताला त्या रात्री झोपच लागली नाही. रातभर बिचारी जागी, नुसती कूस बदलत राहिली. मध्यानरात्र झाली आणि घराजवळच्या लिंबावर घुबाड घुमू लागलं. शांताच्या काळजात चर झालं. काय करावं तिला कळना. हळूहळू गलीतली कुत्री भुंकायला लागली. भुंकता भुंकता कुत्री रडू लागली. मग तर तिची लईच घालीमेल झाली. काय करावं तिला कळना. उठावं म्हटलं तरी तिला उठता येईना. घामानं अंग चिंब भिजलं. अशीच पाठ झाली. कोंबड्यानं बांग दिली. शांता जागीच होती. उठून अंथरुणावर बसली. नवरा अंथरुणावर इवळताना तिनं बघितला. आपला मालक असा का करतोय असं तिला वाटलं. तोवर तिनं उठायचा प्रयत्न केला, नाही उठता आलं त्याला. कसा तरी तो उठून उभा राहिला आणि धाडकन आडमेडकं कोसळावा तसा कोसळला. अहो असं का करताय, काय झालं सांगा तरी की व. पाण्याचा तांब्या घेऊन शांता पुढे गेली. अहो पाण्याचं 2 घोट तरी घ्या की. त्याचं याक नाही दोन नाही, गप झाला बिचारा. आणि काय सांगायचं, इकडे दिवस उगवायला आणि इथं शांताच्या नवऱ्याचा जीव जावायला गाठ पडली. न पेलणारं दुःख घेऊन शांता आता जगू लागली. 10 जणांचा रोजगार करून पोरबाळ सांभाळू लागली. हाडाचं काळं रक्ताचं पाणी करायला लागली. जरी शांता 3 पोरांची आई असली तरी तरणी ताटीच की व. चार चौघीत उठून दिसावं असं तिचं रूप होतं. गावातल्या कावळ्यांच्या नजरा चुकवून, जाणं येणाऱ्याचं टोचून बोलणं ऐकून मन घट करून शांता जगत राहिली, पोरं सांभाळत राहिली. दिवसांदिवस निघून गेले. दिवस काय असंच राहत्यात, वस्तीला येत्यात का? सपणारच की कवा तर हे बी दिवस जातीलच की. शांता विचार करायची. बघता बघता दिवस पालटून गेलं. शांताची पोरं मोठी झाली. लोकांचं ऋण पाणी काढून, कर्ज पाणी करून शांतानं आता तिचं लग्न करायचं ठरवलं. अहो, लोकांचं तण तोडून साडमाड इचून तिच्या हाताला घट्ट पडलं. लोकांचं वज्ज वाहून डोसक्याचं कॅस पाताळ झालं. तरी पण आई होती ती, तीन लेकराची आई. पोरांची लग्न केलीच पाहिजेत. गरिबीत का असना पोरांची तिने लग्न केली. 4-2 वर्ष सुखात गेली, नाही असं नाही, पण दिसमानच असं हुयाचं तेच झालं. शांताची पोरं चिमण्या काकाला घेऊन चौथी राहिली आणि पुन्हा शांता आबाळ कोसळलं. आपली नाती दुती लेक मालनला घेऊन शांता जुन्या घरात राहिली. असंच दिवस जाईत होतं. शांता रोजगार करत होती. त्या दिवशीची संध्याकाळ, शांता रोजगारासनं आली, डोसक्यावरची पाटी उतरली, दारात ठेवली, आत आली. मालननं पाय धुवायला पाणी दिलं, पाय धुवून आत आली. मालननं तिच्या पुढं चहा ठेवला आणि चहा पेता पेता शांताचं लक्ष आपल्या लेकीच्या डोसक्याकडे गेलं. गेले 8 दिवस मालननं डोसकी इचरलं नव्हतं. डोसक्याची पिंजारलेली केस आणि तोंडावर आलेल्या बट्टा बघून शांता आपल्या लेकीला म्हटली, बाळा, अरे डोसकं तरी इचरून का रे, कसं दिसतंय बघ की ते. शानी सुरती मालन शांताकडे बघत म्हणाले, आय, कशाने केस इचरू ग? घरात खोबऱ्याला त्याल तर आहे का? शांतानं कबशी खाली ठेवली जड मनानं आणि तिच्या मनात आलं, ह्या गरिबीत आपल्या घराला लेकीच्या आणि माझ्या डोसक्याला खोबऱ्याला त्याला बी मिळून. तिला वाईट वाटलं तर फटकन मालन म्हटले, आय, अगं त्याला लावल्या नाही, केस विचारले नाहीत म्हणून डोसक्यात सगळ्या जटा झाल्या त्या. काय सांगते आज? तिच्या काळजात धस झालं.
काय करावं तिला कळना. उभ्या उभ्या बसल्या बसल्या जागी तिला घाम फुटला. इकडे ये म्हटली, लेकीला जवळ घेतलं. माईनं तोंडावर हात फिरवला, तोच हात तिच्या पाठीवर फिरवत फिरवत तिनं गालावर फिरवला आणि डोसक्यात हात घातला. दाट केसातनं हात फिरवता फिरवता भांगाच्या मागं तिला अंगठेवढी मोठी जट लागली आणि तिला बसल्या जागी कापरं भरलं. अरे माझ्या देवा, ह्याने माझ्या नशिबाला काय वाढून ठेवलंयस? शांता मनाची बोलली, बाळा डोसक्यात जट झाली, काय करू आता? विचार करता करता तिच्या मनात विचार आला, आपल्या घराजवळच्या मानेची सुमन, सर्जेराव मानेची नाती धुती पोरगी, तिच्या डोसक्यात जट झाली. उमराचा चीक, येशाल त्याल भंडारा लावून जट मोठी केली. सुमनला देवाला सोडली. सुमन देवा यलामा देवीची दासी झाली. आता सुमन गावातनं मंगळवार शुक्रवार भंडारा लावते, हातात देवीची परडी घेते, गळ्यात दर्शन घालते, कवड्याची माळव आणि अक्कुली जोगवा म्हणत गावभर फिरते. आता नाती दुती पोरगी देवाची देवी झाली आणि गावाची दासी झाली. उघड्या डोळ्याने मी बघतोय की शांता मनाशीच बोलली, मग माझ्या पोरगीने तसंच करावं काय? पुन्हा तिच्या मनात विचार आला आणि एका वेगळ्या निर्धारानं ती म्हणाली, नाही नाही, माझ्या लेकीला मी देवदासी करणार नाही, माझ्या लेकीला मी वाऱ्यावर सोडणार नाही. गावातली माणसं कावळं तिचं लचकं तोडतील, तिला जगू द्यायची नाहीत, भोगदाशी करतील. मान्याच्या सुमनसारखं माझ्या बी लेकीने जागावं का? नाही, मी होऊ द्यायची नाही. कशी यलामा देवी कार्य आहे, तिने नराच्या केल्या नारी, वल्ल्या झाडाला आग लावली, ती मी बघणारच आहे. एका वेगळ्याच निर्धारानं शांता उठली आणि उठता उठताच म्हटली, मालन उठ, चुलीवर पाणी तापवत ठेव आंघोळीला आणि त्या देवळीतलं खुरपं मला आणून दे. मालनं चुलीवर पाणी ठेवलं, देवळीतलं खुरपं घेऊन ती ती आईजवळ आली. शांतानं हातात खुरपं घेतलं, लेकीजवळ बसली. पुन्हा तिच्या ध्यानात आलं, खुरप्याला धार लावाय पाहिजे. ती उठली, जात्याच्या पेडाजवळ गेली. जात्याच्या पेडावर तिनं खुरप्याला धार लावली. डाव्या हाताचा अंगठा लावून तिनं धार तपासली आणि त्याच एका इराद्याने ती जवळ आली आणि मालनला म्हटली, ये माझ्याजवळ. तिने लेकीला मांडीव घेतली.
डाव्या हातात चापचत चापचत जटेला हात घातला आणि उजव्या हातानं खुरपं जट्याला लावलं. होय, खुरपच. याच खुरप्यानं तिला आयुष्यभर जगवलं होतं आणि हितनं पुढं बी जगवणार होती. तेच खुरपं तिला या संकटातून तारणार होतं. खसकन तिनं जट ओढली, कापून काढली. आई ग, अगं लई दुखतंय ग. मालनी वाळली एका वेगळ्याच समाधानानं आणि ईर्ष्येनं, निर्धारानं. शांता म्हणाली, सोसली की जरा कळ सोस, नाही आता कळ सोसलीस तर जन्माचं दुःख होईल, हुव्या जन्माचा भोग सोसावा लागल. आणि पुन्हा तिनं डाव्या हातातून जट उजव्या हातात घेतली. आग ओकणाऱ्या नजरेने त्या जटेकडे पाहिलं आणि पेटत्या चुलीत ती जट फेकून दिली. चुलीमध्ये जट जळत होती आणि चुलीवरचं पाणी मालनच्या आंघोळीसाठी रटरटून तापत होतं. धन्यवाद. या माझ्या कथेला आपण लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.